नुकतेच पुण्यातील गौरव आहुजा या विकृत आणि माथेफिरू तरुणानं केलेल्या कृत्याचं प्रकरण ताजं असतानाच आता पिंपरी चिंचवडमध्ये देखील असाच एक प्रकार समोर आलाय. नशा करण्यासाठी मागितलेले पैसे आईनं न दिल्यानं एका 27 वर्षीय तरुणानं सोसायटीतील रहिवाशांच्या 13 दुचाकी पेटवून दिल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मला पैसे द्या नाही तर मी सोसायटीत लावलेल्या तुमच्या दुचाकी पेटवून देईन अशी धमकी त्यानं आईला आणि लहान भावाला दिली होती. त्यानंतर त्यानं खरोखरच सोसायटीतल्या गाड्या पेटवून दिल्यानं खळबळ उडाली आहे. गेल्या 10 वर्षांपासून तो व्यसनाच्या आहारी गेल्यानं कुटुंबियांनी देखील संताप आणि हतबलता व्यक्त केली. तसंच पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करावी, अन्यथा तो आमच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल असेही आरोप तरुणाच्या कुटुंबियांनी या घटनेनंतर माध्यमांशी बोलताना म्हटलंय. पिंपरीतील या सोसायटीमध्ये तरुणाकडून दुचाकी पेटवल्या जात असल्याचा हा सगळा प्रकार CCTV कॅमेरामध्ये कैद झाल्यानं ही घटना उघडकीस आली आहे. पिंपरी शहरातील पिंपळे निलख या उच्चभ्रू परिसरात असलेल्या मोरया क्षितिज बिल्डिंग या सोसायटीमध्ये ही घटना घडली असून हे कृत्य याच सोसायटीतील रहिवाशी स्वप्नील पवार नामक तरुणानं केलंय. या संदर्भात रहिवाशांच्या फिर्यादीनंतर पोलिसांमध्ये तक्रार दाखल झाली असून सोसायटीतील रहिवाशांनी या घटनेवरून तीव्र संताप व्यक्त केला. या प्रकरणी आरोपी स्वप्नीलला सांगवी पोलिसांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे आपला मुलगा उच्च शिक्षित आहे, मात्र तो व्यसनाच्या आहारी गेला असल्यानं असं कृत्य करतो आणि पैसे नाही दिले तर कुटुंबाला जीवे मारण्याच्या धमक्या देत असल्याचं स्वतः स्वप्नीलच्या आईनंच पोलिसांना सांगितलं. गांजा आणि दारूच्या व्यसनाच्या तो आहारी गेलाय. यापूर्वी 3 वेळा त्याला व्यसनमुक्ती केंद्रात टाकून त्याचं व्यसन सोडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचे व्यसन सुटले नसून तो व्यसनासाठी वारंवार पैशांची मागणी करतो. दररोज तो 2000 रुपये देण्याची मागणी करतो. यापूर्वी देखील त्यानं माझ्यावर कोयत्यानं हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा देखील मी पोलिसात तक्रार दिली होती असं आरोपीच्या लहान भावानं माध्यमांशी बोलताना सांगितलंय.